मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि त्यासाठी काय काय कागदपत्रे लागणार आहे, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा फॉर्म भरताना तुम्हाला कोणकोणते चार कागदपत्रे लागणार आहेत, तर ते पाहू. तर या चार कागदपत्रापैकी तुमचं पहिलं कागदपत्र म्हणजे तुमचं आधार कार्ड. आधार कार्ड तर सर्वाकडेच असेल. तर तुमचं दुसरं कागदपत्र म्हणजे तुमचं 15 वर्षापूर्वीचा पुरावा. तर या पुराव्यात तुम्ही काय देऊ शकता? तर तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहेत. पहिला ऑप्शन असा आहे की तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेट देऊ शकता. डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही शाळा सोडण्याचा दाखला देऊ शकता. तुमच्याकडे शाळा सोडण्याचा पण दाखला नसेल तर तुम्ही जन्माचा दाखला देऊ शकता. जन्माचा दाखला पण नसेल तर तुम्ही मतदान कार्ड देऊ शकता. तर अशी ही चार कागदपत्रे तुम्ही 15 वर्षाचा पुरावा देऊ शकता. आणि 15 वर्षाचा पुरावा जरी नसेल तर तुम्ही 15 वर्षापूर्वीचं राशन कार्डसुद्धा देऊ शकता. तर या पाच कागदपत्रापैकी तुम्हाला कोणतंही एक कागदपत्र लागणार आहे, लक्षात ठेवा. आता तिसरं कागदपत्र म्हणजे उत्पन्नाचा दाखला. आता याच्यामध्ये बी एक ऑप्शन दिलेला आहे. तुमच्याकडे पिवळ्या आणि केसरी राशन कार्ड असेल तरी ते चालणार आहे. आणि चौथं कागदपत्र म्हणजे हमीपत्र. यामध्ये अर्जदाराची सही घेण्यात येते आणि दोन फोटो द्यावे लागतात.